शहरात छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्साहात साजरी. रयतेचे राजे, हिंदवी स्वराज संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची 395वी जयंती पुसद शहरात मोठ्या उत्साहात साजरी. या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाक्याच्या आतिषबाजीसह मोठ्या जल्लोषात जन्मोत्सव साजरा करण्यात आला. तसेच 19 फेब्रुवारी रोजी सकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौक, पुसद येथे शिवपूजन करून भव्य दिव्य अशा मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले. सदर मोटरसायकल रॅली श्री शिवाजी विद्यालय पुसद येथून छत्रपती शिवाजी महाराज चौक या मार्गाने फुलसिंग नाईक महाविद्यालय, सुधाकरराव नाईक यांच्या पुतळ्यापासून वापस छत्रपती शिवाजी महाराज चौक, बसस्टँड चौक, श्रीरामपूर मार्गे बाबासाहेब नाईक अभियांत्रिकी महाविद्यालयाकडून परत छत्रपती शिवाजी महाराज चौकमधून वाशिम रोड मार्गे वापस येऊन छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे रॅलीचा समारोप झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त गावागावातून पारंपरिक वाद्य आदियोगी झाकी, अकोला आदिवासी नृत्य, पांढरकवडा बंजारा नृत्य, झाकी मर्दानी पथक, दर्यापूर मलखांब पथक, खामगाव श्रीराम हरिपाठ पथक, बेंबळा दुर्गा वाहिनी लाटीकाठी पथक, पुसद युवा जल्लोष ढोल पथक, पुसद रामराज्य ढोल पथक, पुसद उत्तम चापकेंचा शिवकालीन जीवन देखावा, तसेच विविध शाळांचे लेझिम पथक, ध्वज पथक, सांस्कृतिक नृत्य आणि शिवकालीन देखावे. शोभायात्रेचा मार्ग श्री शिवाजी विद्यालय पुसदपासून सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज चौक, नेताजी सुभाषचंद्र बोस चौक, नगिना चौक, आझाद चौक, महात्मा गांधी चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये समारोप करण्यात आला. मिरवणुकीचे आयोजन छत्रपती शिवराय जन्मोत्सव समिती पुसद यांनी केले.